Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी अल्पवयीन मुलीचा विनयभंगाची घटना, मुलीच्या भावालाही केली मारहाण. तालुक्यातील पांगरी येथील घटना. आर्णी तालुक्यातील पांगरी येथील अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून तिच्या भावाला केली मारहाण. सदर मुलगी ही रहिवासी मसोला कानोबा येथील असून पांगरी येथील मंदिराच्या यात्राकरिता गेली असता यात्रेच्या गर्दीमध्ये तीन नराधम मुलांनी मिळून तिचा विनयभंग केला. या मुलीने बचावाकरिता आरडाओरड करून भावाला बोलावून तीन मुलांना जबाब विचारला असता तिच्या भावाला पण त्या नराधमांनी जोरदार मारहाण केली व तिच्या मुलीच्या आईवडिलांनी धावा घेत घटनास्थळ गाठले असता तिच्या आईवडिलांना सुद्धा मारहाण केली. सोडविण्याकरिता दोन चार लोक गेले असता त्यांनाही थापड तोपडीने मारहाण केली. दिनांक तीस जुलै दुपारी तीन वाजताच्या सुमारास ही घटना घडली. सदर घटनेची तक्रार आर्णी पोलीस स्टेशनला अल्पवयीन मुलीने व पीडिताच्या भावाने जबानी तक्रार दिली. अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या तीन आरोपीवर पोक्सो अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले असून आरोपीचे आरोपी मुलांचे नाव ईश्वर पवार, बबलू राठोड, शिवा पवार असे असून हे सर्व अंजी नाईक येथील रहिवासी असल्याचे समजते. या घटनेचा पुढील तपास आर्णी पोलीस उपनिरीक्षिका पल्लवी निनगुरकर करीत आहेत. Maharashtra Kranti News प्रतिनिधी रंजेना आडे, आर्णी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.